कुठे गेली ती? हलवा आणायला. कुणी दिला हलवा? गाजराचा हलवा. बघू. त्यात काजू बदाम आहे. अगं, कशाला संध्याकाळ दुपारचं घेऊन आले? आमुषा आहे आज. हा. हम्म? पण नसतं आणायचं, तिथंच खायचं असतं. हा, तिथंच खायचं असतं.
तसेच येत असते.
बघा की किती वल्ला झालाय तो, सगळं कपडे ते किती वल्ले.
तू खाल्लंय तू, असं नसतं आणायचं, भूत लागत असते ती. हा, भूत भूत कुठे आहे? कसं काय? नको जाऊ बाबा, मला बिहा वाटतंय. आतमध्ये कुठं? ए, नको बाबा, आत जाऊ. चिव, नको जाऊ आतमध्ये. कसं काय भूत आहे? अगं नाही, बघायला लागलं इकडं. हंबे, थांब, मला बघू दे. हो को बघतोय इकडं. अय शपथ, हंबे थांब, बघतोय. अयो थांबा बाबा, बघायला लागलंय. थांबाय, मला कळलं नाही. थांबा थांबा, मला लाईट लावू द्या इथली. थांबा, मला लाईट लावू द्या इथली. अरे हे जाऊ नको तिकडं तू. अरे इकडे ये, अरे इकडे ये, इकडे ये तू. जाऊ नको तिकडं, बघायला लागलं इकडं. अयो अयो भूत, अयो वे भूता, तुला काय पाहिजे? अयो काय पाहिजे? दारू नाही येत आमची तर. तुला हलवा देऊ का मग? अयो अयो, ए तुला काय पाहिजे? कसला हलवा पाहिजे? चिव खात होती तो हलवा पाहिजे का? चिव खात होती त्यो. अयो अरे संपला ना तो हलवा, तो हलवा संपला की. अयो भूत कसं का आलंय? नकोय बाबा. चिव जाऊ नको चिव तिकडं. आरोही तिकडं जाऊ नको बरं का. हे भूत आहे सोनाली. हो हो, चिवने आहे ना गाजराचा हलवा घेऊन आले तिकडून, आकेच तिकडून उन्हाचा एक हे झालं, भूत आले. हां, आमुषाचा भूत हलवा घेऊन आली रस्त्याने, भूत हलव्याचं मागं भूत आलं. अयो चिव, त्याला हे हलवा दे बाबा, हलवा मागायला लागलंय ती. हा, मग तुला मग थोडा देऊन टाक. आम्हाला बघू दे हाय का. थांबय. अयो काय बसलंय तिथं. अयो कसं बसलंय, अयो कसं बसलंय भूत बाबू. अयो कसं बसलंय, अयो कसं मान हलवतंय. अयो भूतापाशी गेली. अयो चिव, चिव, इकडे इकडे लवकर, इकडे लवकर, इकडे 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 ये, इकडे इकडे. चिव तिकडे जाऊ नको बरं का. हो भूत कसं असं असं करते. अयो चिव नको जाऊ गं तिकडं. अयो. ए भूता, ए भूता, तुला काय पाहिजे? थांब मी देतो तुला. कसला हलवा? थांब बाई, थांब की चिव, थांब की तुला धरण. कसला हलवा पाहिजे तुला? बनवलेला? अयो थोडासा देतो तुला.
नाही, मला अख्खी प्लेट.
अख्खी प्लेट नाही रे भूता, एकच प्लेट आहे आमच्याकडे रे भूता. हं, तू कसा काय आला प्ले भूता? हलव्याच्या मागं आला तू?
आलो.
वासाने आलो म्हणतोय भूत. बाबू, तुझं नाक लय डेंजर आहे बाबा. अयो भूत लय डेंजर दिसतंय हे बाबा.
तुमचं नाव काय?
अयो ए भूता, तू हलवेवाला भूत आहे का तू? तुझं नाव काय आहे भूताचं?
मी नंतर सांगणार, पहिला मला हलवा द्या.
अयो नको बाबा.
बाबा, नाव सांगत असतं.
अयो हवा.
कमला म्हणायचं ना?
तुझं नाव काय आहे? सांग ना आम्हाला भूता, तुला देतो.
कमला.
कमला भूत. अयो तुला हलवा, तुला हलवा पाहिजे. चिऊ इकडे ये, तू जाऊ नको तिकडं. इकडे. ए दमाने ए भूता, तिकडे जा ना तू रे बाबा, इकडे येऊ नको बाबा बाहेर. आमचा जयदीप इकडं हलवा खायला येतोय. ओके, हलव्यामुळं झालंय सगळं. आखीने हलवा दिलाय खायला आणि त्याच्यामुळं झालं. ए आलं गं चिऊ, आलं ग चिऊ, आलं गं, आलं गं. चल बाबा चल, हलवा हलवा राहिला तिथं. झालं का? जा हलवा घेऊन ये, पळ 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 लवकर. अयो ए भूतले रे तरी भूता, ए भूता, तुला भूता इथं बस, तुला आम्ही हलवा देतो भूता, इथं बस. पिलटीत देऊ का? अयो अयो हा बाई, हा बाई, त्याला थोडासा हलवा दे, थोडा दे ना, मग जात आहे मग भूत. थांब, थोडासा हलवा दे त्याला.
आणि दारू पण आणा.
आता दारू कुठं हलव्या बरं?
पाणी पाणी.
हा बाई, धर भूता धर.
थांबा कुठं आता.
हा बाई, हो काय भूता धर.
येतात.
अयो पिलटीत द्यायचं म्हणतोय. अयो भूता हाताने खाणार रे, खाकी रे भूता. ए धर धर पिलटीत. जेव तू बाजूला सरक तिथनं, त्याच्यापाशी जाऊ नको, माहितीये का? आता खा.
हलवा ना.
दारू नाही आता आमच्याकडे, कोण दारू पित नाही आमच्यात.
पाणी.
दारू नाही आमच्यात आता, हीच खा फक्त आता.
नाही, मला दारू पण पाहिजे.
मग दारू दिल्यावर तू जाणार का?
हा.
हे आरू, ह्याच्यामध्ये दारू नाही म्हणायचं, पाणी आहे त्याला म्हणायचं दारू आहे, दारू म्हणून पाणी द्यायचं त्याला. काय ए भूता, अयो धर भूता धर, अयो भूता धर, दारू पी. तिथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, जाऊ नको तिथं, तुला चावल. दारू पी बर का आता, तुला दारू दिलाय, हलवा दिलाय, आता पिऊन जा. अयो
भूता, मला तावायचं होतं, तुला मी शेताशी आला.
अयो अयो दारू पिऊन दारू चकना खातो काय हलव्याचा भूता? अयो भूतली डेंजर दिसतंय बाबा, ही कुठनं आलंय काय माहिती बाबू.
खाते बाई, कसं खाते बघ.
हा? कसं खायला लागलंय बघा, मला लय भीती वाटते
किती दिवस झालं उपाशी होतं काय माहिती.
बाबू भूत, अयो भूत कसं बसले. अरे हे तिथनं सरक ना बाजूला तू, हे हलवा घेऊन इकडे, तुझा हलव्याला अजून माग तुझा हलवा इकडे बस. कशाला तुला म्हणलं होतं मी तिकडे जाऊ नको म्हणून.
खा पटकन, खाऊन टाक नाही तर तुला नेईल.
हा? मग हे भूत बसलंय आता, कधी जातंय काय माहिती. ह्याचा हलवा दारू कधी संपणार आहे काय माहिती आता.
आणि मला एक पोत आणायचं.
अयो पोत कशाला तुला?
अहो,
अरे, चो भूत काय म्हणतोय, एक पोता ना पोत्यामध्ये तुला टाकून नेतो म्हणतोय. बाबू, तिथं जाऊ नको तू हा. काय पोत्यामध्ये तुला टाकून म्हणतोय, घेऊन जातोय भूत. बाबू अयो अयो, दारूने हात धुत्यात का? कसलं भूत डेंजर आहे बाबा, दारूने हात धुतोय, दारू पितोय भूत. बघू.
अरे, तुला दारू पाहिजे, दारूच्या दुकानात जायचं की मग?
अरे, इकडे कशाला आला दारू प्यायला? दारूच आहे ती, पाणी नाही, दारूच आहे. चांगली का दारू? अयो, भूत लय डेंजर आहे बाबा, लय डेंजर आहे बाबा. अयो, तिथं बसलंय, हे तिथंच बसलंय भूत बाबा. मला तर लय भीती वाटायला लागली आता. होय, तुला मी म्हणलं होतं तिकडून हलवा आणू नको. गेली उन्हाचं आणि उन्हाचं तुझ्या मागं भूत आलंय.
आमच्या घरात.
तुला मी पोटात घेऊन जाणार.
अयो, भूत आलं गे. मी सांगितलं होतं का नाही? काय घ्यायला लागलंय भूत पोत्यात? पोत बाबू.